नमस्ते भाऊ. दिवाळीमुळं बाजारामध्ये ट्रॅफिकची समस्या उभी राहू राहिली आणि त्याच्यासाठी महापालिकेने गाड्या उचलायचा धडाका सुरू केलेला आहे. पण हे करण्यापूर्वी त्यांनी संबंधित भागातल्या व्यापाऱ्यांना कुठल्याही प्रकारची इंटिमेशन दिलं नाही असं इथल्या व्यापाऱ्यांचं म्हणणं आहे. या संदर्भातच नवी पेठेतले व्यापारी संजय मुनोत यांनी महापालिकेच्या वाहतूक शाखेला चांगलंच धाऱ्यावर धरलं.
गाडीची मार्किंग आहे का? एक मिनिट, थांब रे भाऊ, नियमानुसार बोल. तुम्ही गाड्या उचलताय ना? गाड्या उचलता ना तुम्ही? अथॉरिटी दाखवा. रस्त्याचं मार्किंग आहे का तुमच्याकडं? ए लाव फोन लाव, अथॉरिटीला फोन लाव, लाव फोन. थांब, गाडी राहू द्या इथंच, नाही गाडी निघायची.
गाडी साईडला घ्या.
म्हणजे धंदा झाला हा रस्त्यावरच्या गाड्या उचलायचा. लावा फोन आहे तुमच्या अथॉरिटीला फोन लावा. एक व्यापारी बोलत नाही त्याच्या आईला गाड्या उचलायच्या सीझन मध्ये
तुम्ही लावला का?
शंभर दोनशे रुपयासाठी.
हॅलो, हा मॅडम, ते यांच्या संग बोला. हे म- वाद चालला आहे.
हा कोण बोलतोय मॅडम? हा मला एक सांगा, तुम्ही गाड्या उचलायची परमिशन दिली यांना? हा मार्किंग आहे का तुमच्या गाड्या लावायचं? मार्किंग आहे का? गाड्या कोणत्या गाड्या उचलायच्या? ऑर्डर तुम्हाला आली, ऑर्डर काय आहे? कोणत्या गाड्या उचलायच्या? कोणत्या गाड्या उचलायच्या ऑर्डर आहे काय? हा पालिकेत जायचं चौकशीची जरूर नाही. तुमच्या गाड्या मार्किंगला कोणत्या मार्किंगला गाड्या लावल्यानंतर उचलायच्या? मी एक मी एक आहे ना एक व्यापारी बोलतोय बाजारातून. तुम्ही गाड्या उचलताय ना लोकांच्या, गिरायकांच्या आमच्या गाड्या घेऊन चाललेत तुम्ही. तुमची मार्किंग आहे, तुमची मार्किंग आहे का? मला याचे याचं उत्तर द्या. मला तुम्ही मार्क मला पार्किंग, एक मिनिट माझं ऐकून घ्या मॅडम, माझं ऐकून घ्या, माझं ऐकून घ्या अगोदर, नंतर तुमचं बोला. तुमची गाड्या उचलायची तुम्हाला सांगितले, तुम्ही नोटीस दिली बाजारामध्ये, पेपरला डिक्लेअर केलंय. हा काय बरं, मार्किंग दहा महिन्यापासून तुम्हाला मार्किंग आहे का रोडवर? कोणत्या गाड्या कोणत्या उचलायच्या मार्किंग आहे का? मग कशा गाड्या उचलता तुम्ही? मग गाड्या कशा उचलता? हा मॅडम, हे रस्त्यावरच्या गाड्या उचलतायत, तुम्ही मार्किंग दिली का? या गाड्या उचलायच्या, या गाड्या उचलायच्या नाही. तुला त्रास झाला ग्राहकाला, तर हे अगोदरच मार्केट खराब झालंय नगरचं, हे बंद झालं पाहिजे.
सारखं मध्ये मध्ये येऊ राहिले तुम्ही.
मी तुम्हाला सांगतो, मी आता भैयाला फोन करतो, मी भैयाला फोन करतो, एकही गाडी उचलता कामा नाही.
मला बाकी काय ऐकायचं नाही. सीझन आहे, तुम्ही मार्किंग करा अगोदर, नो पार्किंगची गाडीची मार्किंग करा. त्याच्या आतमध्ये गाडी असल्या तर ठीक आहे, बाहेर असलं तर उचला. धंदा चालवलाय तुम्ही नगरपालिकेमध्ये, धंदा चालवलाय, गाड्या उचलायच्या आणि पैसे गोळा करायचा. मार्किंग करायची अगोदर आणि नंतर गाड्या उचलायच्या. मग आज गाड्या उचलणं बंद झालं पाहिजे आज आजच. मी मोठी कारवाई करेल तुम्हाला मॅडम. हा, बिलकुल गाड्या उचलायच्या नाहीत. हा, धंदा चालवलाय गाड्या एक तर रस्त्यामध्ये एक मार्किंगला बाजारामध्ये गिराईक नाहीये, इथून तिथून गिराईक येतं, थोडीशी असली की चाललं माणसं जसं काय तर झाड पडली त्या गाड्यांवर. अहो मॅडम, तुम्ही पाय ठेवायला जागा नाही बाजारामध्ये, गाड्या काय लावणार कस्टमर, सगळ्या गावाच्या बाहेर चाललेत कस्टमर. अहो तिथे हॉकर्स, आता नवी पेठेमध्ये कुठले हॉकर्स आहेत? तुम्ही अगोदर मोची गल्ली क्लिअर करा, घास गल्ली क्लिअर करा, ते अतिक्रमण काढा अगोदर, ते अतिक्रमण हातगाडे काढा अगोदर. तुम्ही काय टू व्हीलर उचलता तुम्ही अगोदर हॉकर हॉकर्स काढा अगोदर. बाजारातली एक हॉकर दिसला तर उद्या तुम्हाला आंदोलन करेल नगरमध्ये मी. एक सुद्धा हॉकर दिसला नाही पाहिजे कापड बाजारामध्ये, बागडपट्टीमध्ये कुठेच नाही. मला गाड्या उचलायच्या नाहीत. हा, उद्या जर हॉकर्स निघाले नाही, तुमच्या एकही हॉकर्स दिसला बाजारामध्ये आणि तुम्ही गाडी जर तुमच्या टू व्हीलरच्या उचलल्या तर मग बघा नगरमध्ये काय होतंय ते. वॉर्निंग, आता गाडी तुमच्या परत तिकडे जाऊ द्या, महानगरपालिकेत लावा ती गाडी.
ए,
जर गाड्या उचलल्या तुम्ही परत बघा. संजय मुनोत माझं नाव, व्यापारी मित्र नवी पेठेमधला मुनोत. हा, अहो अतिक्रमण रस्त्यावरचे अतिक्रमण हॉकर्स काढा ना अगोदर. तिकडे लक्ष नाही का तुमचं? मोची गल्लीमध्ये एवढं सगळं अतिक्रमण आहे, पायी चालायला जागा आहे का तिथे? अहो मी तेच म्हणतो ना, मग ते काय नाही करत ते तुम्ही अतिक्रमण? दोन दिवस नाटकं करताना परत चालू झालं. ठीक आहे, ही गाडी आहे ना परत दिसली नाही पाहिजे मला. हे बोल रे, गाड्या बिलकुल उचलायच्या नाही. आज नगरपालिकेने वाहतूक नियंत्रणाच्या नावाखाली टू व्हीलर गाड्या रस्त्यावरून उचलण्याचा कार्यक्रम चालू केलेला आहे. कुठलाही मार्किंग दिलेलं नाही की या हद्दीमध्ये तुम्ही टू व्हीलरचं पार्किंग करा. सध्या बाजारामध्ये भरपूर गर्दी असल्यामुळे गाड्यांची गर्दी आहे, पायी चालायला जागा नाही हे मान्य आहे, पण अगोदर तुम्ही मोची गल्ली, कापड बाजार या ठिकाणी हॉकर्स आहेत, अनधिकृतपणे ज्या टपऱ्या लावलेल्या आहेत त्या आधी काढून टाका आणि नंतर टू व्हीलर पार्किंगमध्ये गाड्या नाहीत त्या उचला आणि आपला धंदा बंद करा. पालिकेला विनंती आहे की अगोदर तुम्ही पार्किंगची व्यवस्था करा आणि त्याच्यानंतर गाड्या उचलून त्यांच्याकडनं दंड वसूल करा.
पालिकेने कारवाई नाही केली तर तुम्ही काय करणार?
पालिकेने या बाबतीत कारवाई नाही केली तर याच्यामध्ये आंदोलन उभं केलं जाईल.
तर एकंदर सगळा मॅटर तुमच्या लक्षात आला की महापालिकेने कुठली पूर्व सूचना न देता गाड्या उचलायचा धडाका चालू केला. आणि मनोज साहेब जे म्हणले की एक प्रकारे दिवाळीचा धंदा सुरू केल्यासारखं त्यांनी केलं आणि एकदम योग्य आहे. मनोज साहेबांना सगळ्या नगरकरांचा शंभर टक्के पाठिंबा असणार आहे. बघा, एक नगरकर जागा झाला तर ही यांची मनमानी परत फिरली, म्हणजे रिटर्न येईल ते. त्याच्यामुळं जागे राहा, तुम्हाला कायद्याची माहिती पाहिजे. महापालिका कुठल्या कायद्यानुसार चालते, महापालिकेने नागरिकांना काय काय सूचना केल्या पाहिजेत आधी, त्याची माहिती करून घ्या आणि परत भेटा Nagari Nagari.
Nagari Nagari YouTube channel share करा, सबस्क्राईब करा, डोकं खाजवा, घंटी वाजवा, लाईक करा, पुढं पाठवा, कधी बी बघा आपल्या हक्काचं चॅनल Nagari Nagari YouTube channel. पांढऱ्याचे पांढरे, काळ्याचे काळे करत राहणार किरण ढाळे.